सन दोन हजार एकोणीसपासून कोरोना काळात बंद पडलेली बदलापूर ते टिटवाळा बस पुन्हा एकदा सुरू करण्यात आली असल्याने बदलापूरमधील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. कोरोनामध्ये ही बंद झाल्यानंतर कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्याने ही बस सेवा सुरू करण्यात आली होती, परंतु प्रवासी संख्या कमी असल्याने ही बस सेवा पुन्हा बंद करण्यात आली होती. परंतु स्थानिक नगरसेवक किरण भोईर यांनी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून प्रशासनाकडे पाठपुरावा सुरूच ठेवला असल्याने अखेर प्रशासनाने दखल घेऊन पुन्हा एकदा बदलापूर ते टिटवाळा बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचप्रमाणे बदलापूर ग्रामीण परिसरातील प्रवाशांसाठी देखील पुन्हा एकदा बस सेवा सुरू करण्यात आली असून बदलापूर बोराटपाडा, पिंपळवाडी तसेच पारवी डॅमपर्यंत बस सेवा सुरू करण्यात आली असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी तसेच स्थानिक प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. नुकताच एस टी आगार व्यवस्थापक यांच्या हस्ते नारळ फोडून ही बससेवा सुरू करण्यात आली आहे. बस डेपोमध्ये प्रवाशांसाठी शौचालयाची व्यवस्था नसल्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण नगरपालिका प्रशासनाकडे शौचालय बांधून देण्याची मागणी केली असून हा प्रश्न देखील लवकर मार्गी लागेल असे माजी नगरसेवक किरण भोईर यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.